हे आहे शंभू महादेवांचं मंदिर. हे मंदिर आहे, बघा, मंदिर म्हणजे इथे शिवलिंगाची पिंड आहे, महादेवाची पिंड आहे आणि हे अनेक वर्ष पुरातन काळातील पिंड आहे. ह्याचा विशेष म्हणजे हे जी जी पिंड आहे ह्या पिंडीमध्ये म्हणजे इथं महादेवाचं स्थान आहे. ह्या महादेवाच्या स्थानामध्ये इथं ह्या बाजूला वरच्या साईडला रेवणसिद्धांचं मंदिर आहे. म्हणजे रेवणसिद्ध इथे येत होते. रेवणसिद्ध महादेव आणि दरगोबा वरच्या साईडला जे आहे ते दरगोबा आहे आणि खाली जे आहे ते गायमुखी म्हणून आहे. गायमुखीला म्हणजे तिथं पाणी कुठून आले हे आज तागायत कुणाला कळायला नाही. बारा महिने चोवीस तास पाणी हे करताय. गायमुखाच्या मुखातून पाणी येतंय, तर ते पाण्यातून तिथं आंघोळ वगैरे करून इथं रेवणसिद्ध दरगोबा वगैरे ह्यांची चर्चा व्हायची सगळ्या गोष्टीच्या. आणि हे हिंदू धर्माचं एकदम पवित्र स्थान आहे. आणि ह्या पवित्र स्थान म्हणजे इथं हे रेवणगाव आणि च्या हद्दीमध्ये, रेणावीच्या हद्दीमध्ये असणारे स्थळ म्हणजे एका डोंगरात आणि एका रानामध्ये आहे. तर अशा असताना ह्या मंदिराचं जे हे आहे बघा, ही शिवलिंगाची पिंड आहे का, ही पिंड जी आहे ही पिंड पुरातन काळातील म्हणजे इथं उगमस्थान आहे.
पुराण काळातली पुराण काळात
आणि इथं वरच्या साईडला मूळ वेताळगुरूंचं मूळ स्थान आहे वरच्या साईडला, ते वेताळगुरू हे रक्षण करते आहेत. मग त्यावेळेला हा इतिहास फार मोठा आहे. अशा असताना आज मी आणि रेवणगावचे भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चाचे आपले काका शेठ आज आम्ही दौरा केलेला आहे. आज सकाळ सकाळी इथं आम्ही आलेलो आहे. आज सोमवार आहे, इथं दर्शन आम्ही घेतलेलं आहे आणि दर्शन घेऊन आता आम्ही महादेवाच्या दर्शनात तुम्हाला बाहेरचा परिसर भाग तुम्हाला दाखवत आहे.
शंभो महादेव, हर हर महादेव.
ही मंदिराची बाजू, हे मंदिराचं स्थान आणि हे परिसर, हा जो परिसर आहे पूर्णपणे बघा हा परिसर काय
डोंगरातला भाग आहे,
हा डोंगरातला भाग आहे, डोंगर भाग आहे.
डोंगर भाग आहे.
आणि हा भाग म्हणजे बघण्यासारखा आता सध्या पावसाळा सुरू झालेला आहे, बाहेर पाऊस पडत आहे.
आणि हे देऊळ कोणालाच एवढं माहितीच्या प्रख्यात नाही.
आणि आता दोन मिनिटं काकाशेठ बोलतील. हे देवळ जे आहे सहजासहजी आसपासच्या भाविक भक्तांना म्हणजे ह्याचा कल्पना नाही, तर ही कल्पना देण्यासाठी आणि लोकांना याची माहिती देण्यासाठी आज मी आणि काकाशेठ इथं आलेलो आहे. आणि मंदिराचं जे हे आहे तर आम्ही तुम्हाला ते परिसर संपूर्ण दाखवत आहे. हे बघा परिसर निसर्गरम्य एकदम असं म्हणजे ह्याच्यामध्ये आहे, धनदाट जंगलामध्ये डोंगरामध्ये असा परिसर आहे.
निसर्गरम्य.
तरी ह्या परिसराला प पर्यटकांनी किंवा भाविक भक्तांनी हिंदू धर्माच्या सर्व लोकांनी येऊन भेट द्यावी. आणि हे जे मंदिर आहे अत्यंत पवित्र असं स्थान आहे, हे शंभू महादेवाचं स्थान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.